सोनाळा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती उत्साहात साजरी. सोनाळा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक गुलाबराव तायडे यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून करण्यात आले. वंचित व शोषित दलितांचे कैवारी त्यांचे साहित्य जगातील विद्वान लोक मराठी भाषेतून ट्रान्सलेट करून वाचतात. त्यांचाच जन्म दिवस खऱ्या अर्थाने मराठी भाषा दिवस असणे अपेक्षित आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने शहरात डीजेचे वाजागाजासह भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या अशा भव्य विराट मिरवणुकीमध्ये गावातील नागरिकांनी व महिलांनी शोभा वाढविली. या कार्यक्रमाला उपस्थित जनसमुदायमध्ये नागेश्वर तायडे, सोनाजी तायडे, विनोद तायडे, ज्ञानेश्वर वगारे, कार्तिक अंभोरे, विजय वानखेडे, परशुराम दुतोंडे, सुनील भाऊ दुतोंडे, देवीदास वगारे, राजू वानखडे, अविनाश दादा, मनोज नावकार, युवराज बोदडे, परमेश्वर वगारे व जय लहुजी ग्रुप यांनी या कार्यक्रमाला यशस्वी केले. शोषित, श्रमिक, कामगार आणि वंचितांच्या हक्कासाठी लढणारे लोकनायक लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत बजावलेली भूमिका, दिलेले योगदान हे अमूल्य आहे. I V सेकप न्यूज साठी सुमेध दामोदर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.